Shri swami samarth. एके दिवशी महाराजांची स्वारी अक्कलकोटास वडाचे झाडाखाली असता तब्येत जरा कडक झाली होती, म्हणजे त्यांना थोडा राग आला होता. कोणास दर्शनास येऊ देईनात. एक अभाविक गृहस्थ बसला होता. तो म्हणू लागला, काय हो, हे साधू म्हणवितात, मग यास राग कशास पाहिजे? महाराजांनी त्यास त्यावेळी काही उत्तर दिले नाही. पुढे 15 दिवसांनी त्याच वडाखाली माटेबुवा यांचे कीर्तन असल्याने 400-500 लोकांचा समुदाय जमला होता. यावेळेस सदर गृहस्थाचे प्रश्नाचा निकाल महाराजांनी केला. महाराज म्हणाले, मजला राग असता तर इतके लोकांची भाजी करून खाल्ली असती. हे वाक्य श्री samarth बहुत वेळा म्हणाले. श्रींचा असा नियम असे की कोणतेही वाक्य तोंडातून निघाले म्हणजे 10-5 वेळा म्हणायचे. ते पूर्ण दयाळू असून आपल्या भक्तजनांचे संरक्षण करीत असत. कधीकधी ते रागात असत, पण तो काही खरा राग नसे. राव व रंक महाराजास सारखेच असत, किंबहुना रंक त्यास जास्त प्रिय असे. अशा प्रकारे महाराज आपल्या भक्तावर कधीकधी रागवत असत, पण ते त्यांच्या चांगल्यासाठी भल्यासाठीच रागवत असत. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.